नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एक नवी घडामोड समोर आली. ज्या पद्धतीनं या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नाही असं घटनाक्रमातले आरोपी सांगतायत आणि त्यांचा वाल्मिक कराड बरोबर असलेला संबंध ते सातत्यानं नाकारतायत, हे सगळं खोटं ठरेल असे काही पुरावेच समोर आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींच्या सोबत वाल्मिक कराड असल्याची दृश्य ही एका सीसीटीव्ही चित्रित झाली आणि ती तपास यंत्रणांच्या हाती लागलेली आहे. यामुळे स्वाभाविक आहे वाल्मिक कराड, त्याचे कथित साथीदार आणि या सगळ्यांना राजकीय आश्रय देण्याचा आरोप असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींनी वाल्मिक कराडचा सत्कार केल्याचा एक फोटो समोर आला आहे. या सत्कार समारंभानंतरचं सीटी सीसीटीव्ही फुटेजही पाहायला मिळतंय. आपण ही दृश्य पाहतो आहोत आणि या दृश्यांमध्ये वाल्मिकचा सत्कार होताना दिसतोय. वाल्मिक कराडनं एकोणतीस नोव्हेंबरला आरोपींची भेट घेतली होती आणि या भेटीनंतरच सुदर्शन घुलेनं एक रील तयार केलं, ते सुद्धा आपण आता टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. वाल्मिक कराडचा सत्कार सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांनी केला आणि त्यावेळेला प्रतीक घुले, कृष्णा आंधळे तिथे उपस्थित होते. विशेष म्हणजे ही सगळी मंडळी तीच आहेत जी संतोष देशमुख हत्या प्रकरणात सध्या आरोपी आहेत. पण ही सगळी मंडळी एका ठिकाणी अचानक एकत्र आलेली नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातले सगळे आरोपी एकाच ठिकाणी आल्याचं सीसीटीव्ही चित्रीकरण हे सत्काराच्या आधीच आहे आणि हे चित्रीकरण आता तपास यंत्रणांच्या हाती लागलंय. विशेष म्हणजे ज्या दिवशी खंडणी मागितली गेली, त्या खंडणीच्यासाठी धमकी दिली गेली, त्या धमकीच्या आधी ही सगळी मंडळी सोबत होती.
ही मंडळी सोबत असण्याच्या बरोबरच अत्यंत आक्षेपार्ह बाब यात अशीही दिसतीये की एक पोलीस अधिकारी सुद्धा चक्क या आरोपी मंडळींच्या सोबत वावरत होता. आरोपींमध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, बालाजी तांदळे, कृष्णा आंधळे ही मंडळी आहेत आणि हीच मंडळी या सीसीटीव्हीत सुद्धा परस्परांच्या सोबत असल्याचं दिसतंय. एकमेकांच्या सोबत काही काळ घातल्यानंतर विष्णू चाटेनं आवादा कंपनीकडे खंडणी मागितली आणि तसे पुरावे आता तपास यंत्रणांपर्यंत पोहोचले.
एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका हे मर्डर करू शकते त्यांचं, यांना सुटू देऊ नका.
दुर्दैवी दुःखदायी घटना होती जरूर आहे, त्या विषयाबद्दल काही आम्हाला बोलायचं नाही. अधिक काही जे काही आहे ते खरं आहे, पण कोण त्याच्या मागे आहे त्याची तपशील झाल्याशिवाय फक्त एक दोन लोकांनी आरोप करणं आणि सगळ्यांनी म्हणजे त्याच्यावर असा म्हणजे उद्या चला कोणी कोणावरही आरोप करून राजीनामा मागतील आणि त्याच्या म्हणजे सगळ्यांनी होकार द्यायचा असं अजिबात नसते. फक्त जे काही असेल तपशीलचा भाग आहे ना. मुख्यमंत्री आणि जे गृहमंत्री आहेत त्यांनी स्वतः जे सांगितलं त्याच्या पलीकडे मी आणि आमच्या पक्षाने जाऊन काय सांगायचं काय गरज नाही.
एस पी आल्यापासून परिस्थिती बदललेली दिसते ना, परंतु अजून त्यांनी ग्राउंडवरती उतरलेले नाहीत. उतरायला पाहिजे त्यांनी असं मला वाटतं. आणि उतरल्याच्या नंतर पोलीस स्टेशन आणि सगळ्यात अगोदर माझं मत आहे की जो हॉट स्पॉट आहे ते हॉट स्पॉटमधले लोक अल्टापलटी करणं फार गरजेचं आहे. कारण तिथले हेड जे लोक आहेत हे आत्तापर्यंत फक्त आकाचा आदेशच पाळीत आले, अजूनही आकाचाच आदेश पाळणारे लोक तुम्हाला तिथं ठेवायचे असतील, मग यात काय अर्थ आहे?
त्यांची अस्वस्थता आणि त्यांच्या मनातला गोंधळ मी समजू शकतो. या सरकारने जे काय चालवलंय ते अतिशय निंदनीय. या खुनाचा तपास कुठपर्यंत आलाय, कसा आलाय, काय आहे ते सरकार का लपवतं हेच समजत नाही. इतकी निर्घृण हत्या झाल्यानंतर तुम्हाला का लपवावंच वाटतंय? वाल्मिक कराड नसेल तर येऊन सांगा महाराष्ट्राला वाल्मिक कराड नाही त्याच्यात, पण लपवता कशाला?
बीडच्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर हे सगळं प्रकरण दिवसेंदिवस अधिकाधिक गंभीर होत चाललंय. त्यातच विष्णू चाटेच्या एका कबुलीमुळे आणि त्या कबुली अंतर्गत खंडणी कधी कोणी कशी मागितली याचा खुलासा झाल्यानं खंडणीचा तपास हा अधिक कठोरपणे केला जाणं अपेक्षित आहे. चाटेच्या कबुलीचा माग काढायचं ठरवलं तर जे होईल ते बीडचं राजकारण ढवळून निघणार असेल. तपास यंत्रणेत चाटेच्या कबुलीचा माग काढला जाईल आणि त्या आधारे खंडणी कुणी मागायला सांगितली हे शोधलं जाईल. वाल्मिक खंडणी कुणासाठी मागत होता हा तपासाचा पुढचा भाग असेल. खंडणीचा पैसा कुठे आणि कुणासाठी वापरला जायचा हे सुद्धा तपासलं जाईलच. वाल्मिक वसूल करत असलेला खंडणीचा पैसा ही बेहिशोबी मालमत्ता समजली जाईल. वाल्मिकच्या खंडणीच्या पैशातून खरेदी झालेली संपत्ती ही कालांतरानं जप्त होईल. पैशाची अफरातफर करणे, बेहिशोबी मालमत्ता जमवणे असे गुन्हे दाखल होतील. वाल्मिकचे साथीदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिकचा सूत्रधार सापडल्यानंतर प्रकरण आणखी गंभीर बनेल. खंडणी वसुलीचं प्रकरण संघटित गुन्हेगारी स्वरूपात मोजलं जाईल. संघटित टोळीच्या गुन्हेगारावर मकोकाही लागू शकतो. आत्ता वाल्मिकवर मकोका आहे, तसंच इतरांवरही खंडणी प्रकरणात मकोका लागलेला आहे, पण सूत्रधारावर अद्याप मकोका नाही. संघटित टोळीच्या गुन्हेगाराला यामुळे किमान तीन वर्ष किंवा प्रसंगी जन्मठेप सुद्धा होऊ शकते. वाल्मिकच्या खंडणी वसुलीच्यासाठी ज्यांनी सांगितलं म्हणजे आदेश दिले ते सुद्धा तुरुंगात जातील. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.